Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
मोहोळ तालुक्यातील अंकाली गावात भैरवनाथ जन्माष्टमीच्या निमित्ताने आयोजित भव्य नाईट कबड्डी खुला गट स्पर्धा जल्लोषात पार पडली. गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मैदानावर रात्री उशिरापर्यंत ही रोमांचक स्पर्धा रंगली. या कबड्डी स्पर्धेत एकूण 16 संघांनी सहभाग नोंदवला. खेळाडूंच्या दमदार चढाओढीने मैदानावर उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. या स्पर्धेचे बक्षीस दाते होते. प्रथम बक्षीस 11,000 संदीप काका पवार, माजी सरपंच अंकोली. द्वितीय बक्षीस 7,000 01 ग्रुप अंकोली. तृतीय बक्षीस 5,000 नानासाहेब राजाराम पवार. स्पर्धेसाठी प्रवेश फी रुपये 350 ठेवण्यात आली होती. गावकऱ्यांनी आणि तरुणांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून खेळाचा आनंद घेतला. तर भैरवनाथ जन्माष्टमी निमित्त अंकोली गावात क्रीडा संस्कृतीचा सुंदर संगम पाहायला मिळाला. अशा स्थानिक आणि प्रेरणादायी बातम्यांसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.